नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज चिवड्याची अगदी साधी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मी चिवडा केलाच होता तर रेसिपी पण टाकलेली आहे. आता इथे कागदी पोहे मी चिवड्यासाठी वापरलेले आहेत. अगदी पातळसे पोहे आहेत हे. मंद गॅस करून मी छान भाजून घेते आहे लालसर रंगावर. तुम्ही बघत असाल क्रिस्पी असे झालेले आहेत आपले पोहे. तर हे काढून घेतले मी. त्याच कढईमध्ये आता इथे मुरमुरा घेतलेला आहे, भडंगचा मुरमुरा वापरणार आहे. तो मुरमुराही भाजून घेणार आहे मंद गॅसवर. तोपर्यंत बाकीची तयारी करत आहे. इकडे मी लसूण घेतलेला आहे, एक पूर्ण मोठा गाठा लसूणचा ठेचून घेतलेला आहे. पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहे फक्त, त्याचे सालही काढायचे नाही. आणि इथे मी एक चमचा जिरा, सोप आणि धणे वापरलेले आहेत. ते जाडसर असे मी कुटून घेणार आहे. हे कुटून घेतलेले आहेत मी जाडे जाडे. आणि इथे आता मी मक्याचे पोहे तळून घेणार आहे चिवड्यामध्ये घालायसाठी. चिवडा हा प्रत्येक घरात केला जाणारा पदार्थ आहे, पण चिवड्याचा जो स्वाद आहे, चव आहे ती प्रत्येक घरात वेगळी येते. सेम चिवडा हा कधीच बनत नाही. प्रत्येक घरामध्ये पद्धत जरी सारखी असली तरी चव वेगवेगळी असते प्रत्येकाच्या चिवड्याला. आता इथे पोहे मी तळून घेते आहे. मक्याचे पोहे फुल फ्लेमवरच तळायचे आहेत, तेव्हा ते छान फुलून येतात. माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी नक्कीच पाहत राहा आणि लाईक करत चला. आता इथे मी शेंगदाणे तळून घेते आहे. थोडेसे लालसर होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत याला मी तळून घेणार आहे. आपण इथे खोबरंसुद्धा वापरू शकतो किंवा मग आवडीनुसार ड्रायफ्रूट्स इथे घालू शकतो आपण. किसमिस, काजू वगैरे तळून याच्यामध्ये घालू शकतो. पण मी अगदी सिंपल पद्धतीने आज चिवडा केलेला आहे. इथे डाळव्या वापरलेल्या आहेत मी. डाळव्या तळायला जास्त वेळ लागत नाही. थोडासा रंग चेंज झाला की ह्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. डाळव्याही तळून झालेल्या आहेत माझ्या. आता जे कढईमध्ये तेल उरलेलं आहे या तेलामध्ये मी बाकीचे मसालेही घालणार आहे. अगदी कमी तेलामध्ये हा चिवडा केलेला आहे मी. आता इथे लसूण घालणार आहे. हा लसूण छान क्रिस्पी करून घ्यायचा आहे. सोबतच मिरची पण टाकली. सात ते आठ हिरव्या मिरच्या मी वापरलेल्या आहेत. आणि फ्रेश असा कढीपत्ता घालणार आहे. भरपूर कढीपत्ता वापरायचा आहे. याला अगदी लालसर होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे मंद आचेवर मिरची आणि लसूण या दोघांनाही. नाही तर त्याच्यामध्ये जर मॉइश्चर राहिलं तर चिवडा पण नरम होऊ शकतो. म्हणून अगदी क्रिस्पी होईपर्यंत मिरची आणि लसूण तळून घ्यायचा. आणि आता जे मसाले आपण कुटून घेतले ते पण इथे घालणार आहे मी. मिरची तळून झालेली आहे बऱ्यापैकी. आता इथे दोन चमचे मी चिवडा मसाला घातलेला आहे मार्केटमधला. चवीनुसार मीठ, थोडंसं एक चमचा लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. अगदी बेसिक मसाले इथे घातलेले आहेत.
आता गॅस बंद करते आहे मी, कारण तेल भरपूर असं गरम झालेलं होतं आणि मसाले त्याच्यामध्ये परतून झालेले आहेत. आता जे भाजलेलं आहे चिवडा आणि भाजलेला पोहा आणि मुरमुरा होता त्याच्यामध्ये हा मसाला मी मिक्स करणार आहे. तर हे संपूर्ण मसाले आपल्याला अगदी अलगद हाताने याला चोळून घ्यायचे आहेत. इथे जास्त चमचा किंवा सराट्याचा वापर नाही करायचा आहे, हातानेच करायचा आहे हे अलगद अलगद, कारण आपले जे पोहे आहेत ते अगदी पातळ आहेत, ते भाजल्यानंतर आणखी क्रिस्पी होऊन जातात आणि मग सराटा किंवा चमचा तुम्ही त्याच्यामध्ये घातला तर ते तुटतात, खूप भरपूर असा चुरा होतो. त्याच्यामुळे अलगद असा हाताने याला मी मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघत असाल मसाले संपूर्ण असे चिवड्याला लागलेले आहेत. चिवड्याचा रंग खूप छान आलेला आहे. भरपूर आपण असे मसाले वापरलेले नाही आहेत, अगदी सिंपल साध्या पद्धतीने हा चिवडा मी केलेला आहे. आणि हा काही भरपूर असा राहणार नाही या डब्यामध्ये, लगेच एवढा चिवडा संपून जाईल. आता इथे मी पिठी साखर आणि लिंबूसत्व बारीक करून घातलेलं आहे. एक दीड चमचा पिठी साखर आणि लिंबूसत्व घातलेला आहे अर्धा चमचा. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल आंबट गोड चव तर तुम्ही स्किप करू शकता. आवडत असेल तर नक्की घाला, याने खूप छान अशी चव येते चिवड्याला. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.